खारवलेला सुका बांगडा किसणीच्या मदतीने पटकन साफ करून पाच मिनिटात सुका बांगडा कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. किसणीने बांगडा साफ करण्याची पद्धत तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल आणि एक चमचा पुढे सांगितलेले पीठ वापरला तर बांगड्याला वास येणार नाही आणि बांगडा खारट पण होणार नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही सुके बांगडे घेतलेले आहेत, पण यातील एकच बांगडा मी किसणीने साफ करून कसा करायचा ते दाखवणार आहे. आता यातील हे बाकीचे सगळे बांगडे मी बाजूला ठेवणार आहे आणि यातील एक बांगडा मी कट करून घेणार आहे. सुरुवातीला याची शेपूट कट करून घ्यायची. शेपूट कट केल्यानंतर याचा जो डोक्याचा जो भाग असतो तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथं मी डोक्याचा भाग देखील कट करून घेतलेला आहे. आता याच्या मधोमध देखील मी दोन याचे भाग करून घेणार आहे. अशा पद्धतीने या मी बांगड्याचे हे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याच्यावरती एक ते दोन चमचा ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून खाताना याचा वास आपल्याला बांगड्याचा येणार नाही. आता थोडं थोडं पाणी घालून या पिठामध्ये हा बांगडा एक दोन ते तीन मिनिट आपल्याला चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यावरची सगळी घाण निघून जाईल. आता किसणी घेऊन बांगड्याच्या वर जे खवले असतात त्या खवल्या काढून घेण्यासाठी आपण किसणीचा इथे वापर करणार आहे. एकदम हळूवारपणे किसणीने किसणीवर हा बांगडा थोडासा असा घासून घ्यायचा, जेणेकरून माशाच्या सगळ्या खवल्या निघून जातील आणि तो खाताना देखील बांगडा व्यवस्थित लागेल. एकदम जोरात प्रेस करायचं नाही, अगदी हळूवारपणे थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून याच्या खवल्या सगळ्या निघून जातील. त्यानंतर पुन्हा हा बांगडा पिठामध्ये एक पुन्हा एखादा मिनिट पुन्हा याला पिठामध्ये चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून पिठामध्ये चांगलं स्किन साफ करून घ्यायची. त्यानंतर या बांगड्याच्या पोटामध्ये देखील घाण असते, ती घाण देखील आपल्याला बोटाने चांगली साफ करून घ्यायची. यामध्ये घाण असते भरपूर, त्यामुळे बोटाने आतील घाण सगळी आपण यातील काढून घ्यायची. आणि ज्वारीचं पीठ वापरलं की बांगड्याला वास येत नाही आणि तो खारट देखील होत नाही. आणि थोडं थोडं पाणी घालून हा बांगडा चांगला साफ करून घ्यायचा. आणि त्यानंतर जवळजवळ चांगल्या पाण्याने एक पाच ते सहा वेळा हा बांगडा स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून यातील सगळी घाण निघून जाईल आणि बांगडा पूर्णपणे साफ होईल.
जवळजवळ मी पाच ते सहा वेळा हा बांगडा स्वच्छ धुतलेला आहे आणि यातील सगळी घाण निघून गेलेली आहे आणि एकदम तो साफ झालेला आहे. आता गॅसवर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये कांदा घालायचा. कांदा थोडा नेहमीपेक्षा जास्त वापरायचा. कांदा एक अर्धा मिनिट परतून घेतला की यामध्ये आपण साफ केलेला बांगडा घालून घ्यायचा आणि बांगडा देखील लो गॅसवर एक दोन मिनिट आपण या तेलामध्ये परतून घेणार आहे, जेणेकरून तेलामध्येच हा बांगडा शिजला जाईल. त्यामुळे गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवर एक दोन मिनिट हा बांगडा तेलामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अजिबात गॅस फुल्ल करायचा नाही, नाहीतर कांदा आपला करपून जाईल. त्यामुळे लो गॅसवरच आपला हा बांगडा चांगला भाजून किंवा परतून घ्यायचा. त्यानंतर एक दोन मिनिट झाले की यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार तिखट घालायचं आणि पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये साधारण एक अर्धी वाटी पाणी किंवा अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी वापरलं तरी चालेल, जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी घालायचं, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला उकळी यायला लागली की याला झाकण ठेवायचं आणि लो गॅसवर पुन्हा हा दोन मिनिट मासा शिजू द्यायचा. मासा हा बांगडा शिजण्यासाठी जास्त आपल्याला वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटातच हा बांगडा पटकन शिजून होतो, कारण आपण तेलामध्येच याला दोन ते तीन मिनिट परतून घेतल्यामुळे तो तेलामध्ये शिजलेला असतो, त्यामुळे याला जास्त शिजण्यासाठी वेळ लागत नाही. एक दोन मिनिट पुन्हा झालेले आहेत आणि हा बांगडा देखील आपला शिजलेला आहे आणि हा सुका बांगडा आपला खायला तयार झालेला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हा भाकरीसोबत खायला खूप छान लागतो. भाकरी आणि त्याच्यासोबतच कांदा असेल तर खायला खूपच छान लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.